नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीचे निकाल भक्कम लागले. जवळपास म्हणजे बहुमतासाठी स्वबळावर जर सरकार बनवायचं असेल तर त्यासाठी भाजपला फक्त आठ जागा कमी आहेत, कमी पडतात आठ जागा. एवढ्या भक्कम जागा जिंकल्या, एकशे सदोतीस जागा जिंक भाजपकडे सध्या आहेत, एकशे सदोतीस आमदार. एवढं राक्षसी बहुमत खिशात असतानाही भाजप काहीच करू शकत नाही. विधानसभेचे निकाल लागून तीन दिवस झाले, वेगवेगळ्या स्पीड ब्रेकर्सने रोखलाय. म्हणजे सिंहासन समोर दिसतंय भाजपला, परंतु रस्त्यात खड्डे आहेत, स्पीड ब्रेकर्स आहेत, त्यामुळे भाजप काहीच करू शकले नाही. आता अधूनमधून या बातम्या येत आहेत की बाबा एकनाथ शिंदे नरमले, दिल्लीहून निरोप आला आहे की देवेंद्र फडणवीस यांना घ्यायचा आहे, पुढे काही होत नाही. एकनाथ शिंदे त्यांच्या शिवसेनेमध्ये बैठक झाली आमदारांची, त्यात त्या आमदारांनी एकच लावला की बाबा आणखी अडीच वर्ष, किमान अडीच वर्ष शिंदे मुख्यमंत्री राहिले पाहिजेत. तिकडे अजितदादांचा जो राष्ट्रवादी आहे त्या राष्ट्रवादीने मात्र यांना पाठिंबा दिला आहे भाजपला, देवेंद्र फडणवीसांना. पण शिंदे शिंदेची सेना जी आहे सर्वाधिक सत्तावन्न, म्हणजे नंबर दुसऱ्या नंबरवर सत्तावन्न आमदार शिंदे सेनेचे आले आहेत. शिंदे म्हणजे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, त्यामुळे त्यामुळे त्यांच्या शब्दाला महत्व आहे. पण शिंदे सध्या मौनात गेलेत, ते हो नाही काहीच बोलत नाही. त्यांचे जे प्रवक्ते आहेत, त्यांचे जे समर्थक आहेत ते म्हणतात तिन्ही अमित शहा जे निर्णय करतील म्हणजे काय मान्य आहे. त्यांचा नेता शिंदे काहीच बोलत नाही. म्हणजे पहा, हे तिसरा दिवस आहे आजचा, तिकडे ना अमित शहा सोबत काही बैठक झाली होऊ शकलेली आहे, हे लोक दिल्लीला गेले आहेत किंवा दिल्लीचे लोक इकडे आले आहेत, कुठले काही नाही. एवढंच नाही की भाजप आपल्या विधिमंडळ आमदारांची बैठक सुद्धा घेऊ शकलेली नाही. म्हणजे कुठेही पुढे सरकण्यासाठी आधी तुम्हाला नेता निवडणं आवश्यक असते, विधिमंडळ पक्षाचा नेता, त्यासाठी आली पाहिजे. भाजपने अजून बोलावलेलं नाही, तर का बोलावलं नाही हे रहस्य आहे, सस्पेन्स आहे. भाजप पारदर्शकतेच्या गोष्टी करतो, परंतु सुरू आहे भाजपची म्हणजे नेता तुम्हाला ठीक आहे, देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री करायचं आहे ना, करा, पण ती बैठक घ्या विधिमंडळ पक्षाची. तुमचे जे एकशे सदोतीस आमदार आले आहेत घ्या, त्या देवेंद्र फडणवीसांचं नाव पक्क करा, त्यांना गटनेते म्हणून निवडा. पण ते भाजप करू शकले नाही. म्हणजे भाजप एवढा सावध का गेम गेम खेळतो आहे? म्हणजे जे पत्ता भाजपचे पत्ते जे आहेत, एक तर पत्ते टाकतच नाही भाजप, तो आहे ते, ते अति सावधपणे. तर नेमका मामला काय, भाजपला कशाची भीती आहे? म्हणजे एकनाथ शिंदेचा उद्धव ठाकरे होईल अशी भीती आहे का? कारण उद्धव ठाकरेंना उद्धव ठाकरेंनी या शब्दावर बंड केलं होतं, शरद पवारांकडे जाऊन बसले होते की तुम्ही की भाजपने मला, अमित शहानी मला शब्द दिला होता की तुम्हाला मुख्यमंत्री करू अडीच वर्ष, तो शब्द पाळला नाही म्हणून उद्धव ठाकरे तिकडे शरद पवारांकडे गेले, असं उद्धव ठाकरे नेहमी सांगतात. एकनाथ शिंदे तसं काही बोलले नाही, परंतु चर्चा अशीच आहे की एकनाथ शिंदे यांनाही शब्द दिला होता भाजपने, अमित शहांनी, लोकसभा निवडणुकीनंतर एकनाथ शिंदेंना भाजपकडून शब्द दिला गेला होता की बाबा तुमच्या नेतृत्वात निवडणूक लढवली जाईल, विधानसभा निवडणूक, आणि तुम्हाला अडीच वर्ष देऊ आम्ही मुख्यमंत्री, कारण वर्ष तुम्हाला मुख्यमंत्री भोगता आलं, अडीच वर्ष बाकी आहेत हे. परंतु नंतरच्या मुंबईतल्या एका कार्यक्रमात अमित शहांनी उघडपणे भाजपचा मुख्य मुख्यमंत्री होईल असं, त्यामुळे सर्व गोंधळात गोंधळ आहे. भाजपची नेमकी भूमिका काय? भाजप राष्ट्रीय पक्ष आहे.
हे लोकशाहीमध्ये पारदर्शकतेच्या युगामध्ये भाजपला एक भीती आहे. भाजपला ही भीती आहे की की आपण काही वेगळा निर्णय केला तर उद्धव ठाकरेंना त्याचा फायदा होऊ नये, कारण आता संपले म्हणजे महाराष्ट्राच्या दृष्टीने. पण उद्धव ठाकरेंचा प्राण मुंबईमध्ये आहे. उद्धव ठाकरेंचे प्राण मुंबईमध्ये आहेत आणि मुंबई महापालिकेत आहेत. मुंबईमध्ये म्हणजे बाहेर शिवसेनेला फारसं जागा, परंतु मुंबईमध्ये म्हणजे ठाकरे सेने चांगल्या जागा मिळाल्या, चांगल्या म्हणजे दहा जागा मिळाल्या, जवळपास दहा जागा मुंबईमध्ये, एकट्या मुंबईमध्ये. मुंबईत मुंबईमध्ये विधानसभेच्या छत्तीस जागा आहेत. छत्तीस पैकी भाजपला सहा शिंदे आणि दहा ठाकरे ठाकरे सेनेला मिळाल्या आहेत. म्हणजे दहा आमदार आहेत मुंबईमध्ये ठाकरेंचे. त्यामुळे आपण जे समजतो की बा ठाकरे संपले, उद्धव ठाकरे संपले, मुंबईमध्ये ठाकरे जिवंत आहेत. दहा आमदार आहेत त्यांचे. दहा आमदारांच्या भरोश्यावर मुंबईमध्ये मुंबई जिंकायची म्हणजे मुंबई महापालिका जिंकणं आवश्यक आहे. कारण मुंबई महापालिका म्हणजे प्रचंड साम्राज्य, अठ्ठावीस रुपयाचं बजेट आहे मुंबई महापालिकेचं. अनेक राज्यात एवढं बजेट नाही, अनेक राज्य तेवढं मुंबई महापालिकेचं, एकट्या मुंबई महापालिकेचं बजेट आहे हजार. त्यामुळे प्रत्येक राजकीय पक्षाला मुंबई मुंबई महापालिका आपल्या हातात असावी असं वाटत आलंय. आणि आतापर्यंत मुंबई महापालिका ही शिवसेनेने खिशात ठेवली आपल्या. या निवडणुकीमध्ये गेली निवडणूक झाली मुंबई महापालिकेची दोन हजार सतरा मध्ये, त्यावेळेला शिवसेना आणि भाजप यांच्या दोघांमध्ये जोरदार, त्यात शिवसेने भाजपपेक्षा दोन जागा जास्तीच्या मिळाल्या. देवेंद्र मुख्यमंत्री होते. थोडी गडबड झाली असती तर मुंबई महापालिका हातात, परंतु देवेंद्राने मोठ्या मनाने शिवसेनेकडे सत्ता जाऊ दिली. पश्चात म्हणजे मुंबईच्या रूपाने मुंबईच्या रूपाने ठाकरे सेनेमध्ये जी धुगधुग धुगधुगी आहे, जर एकनाथ शिंदेना दुखावलं तर ती धुगधुगी म्हणजे ते ज्वालामुखी होऊ शकतो त्याचा. म्हणजे शिंदे नाराज आहेत याचा फायदा उद्धव ठाकरे आणि संजय राऊत आग लावतील हे दोघं तर मुंबईमध्ये, हा पहा धोका धोका दिला. त्यामुळे म्हणजे भाजपला ती भीती आहे. त्यामुळे भाजप उद्धव ठाकरेंच्या हातात आयतं कोली देण्याच्या मानसिकतेत नाही. म्हणजे भाजपला एकनाथ शिंदे अजूनही का हवे याचं कारण हे आहे, मुंबई महापालिका, मुंबई महापालिका म्हणजे जवळ पाहिजे म्हणून एकनाथ शिंदे जवळ पाहिजे. एकनाथ शिंदेना बाजूला केलं तर शिवसेना जी आहे, एकनाथ शिंदेची सेना जी आहे ती बिथरू शकते. शिंदे तर नाराज होणारच, सेनापती नाराज झालं तर सैन्य नाराज होणार आहे. शिवसैनिक नाराज झाले म्हणजे काय करतात तुम्हाला माहित आहे. त्यामुळे भाजप सावधपणे पत्ते खेळते आहे, सावधपणे. त्यांना दुसरा उद्योग नको आहे भाजपला. त्यामुळे जे म्हणतात की बाबा एकनाथ शिंदेनी माघार घेतली वगैरे, घेतली असेल नसेल, म्हणजे शेवटी शिंदे पुढे प्रश्न आहेच, किती ताणून धरायचं. उद्या अमित शहा एकनाथ शिंदेना दिल्लीत नेऊ शकतात, महाराष्ट्रात राहायचं असेल तर उपमुख्यमंत्री देऊ, देऊ शकतात, काही वेगळे जास्तीचे अधिकार देऊन उपमुख्यमंत्री देऊ शकतात, दिल्लीमध्ये एखादं महत्वाचं खातं देऊ शकतात. म्हणजे भाजपकडे देण्यासारखं भरपूर ऑफर ऑफर्स आहेत ज्या टाळण्याचा मोह एकनाथ शिंदेना होणार नाही, कारण त्यांचा मुलगाही खासदार आहे श्रीकांत शिंदे, त्यालाही फ्युचर आहे पुढे, करिअर आहे एकनाथ श्रीकांत शिंदे. त्यामुळे श्रीकांत शिंदे भाजपशी सहसा टक्कर घेण्याच्या मूडमध्ये हे पिता पुत्र असणार, सहसा टाळतील, टक्कर नको. आणि एकनाथ शिंदेचा स्वभाव तसाही म्हणजे लिबरल आहे, उदा सर्वसमावेशक आणि सौम्य आहे. हे उद्धव ठाकरे सारखे अंगावर येत नाही एकनाथ शिंदे. त्यामुळे भाजप सोबत त्यांचं अडीच वर्ष जमलं, देवेंद्र सोबत चांगलं सूत जमलं. पण आता प्रश्न आहे मुंबई हातात ठेवण्याचा.
त्यामुळे आता भाजप भाजपची कसोटी आहे, अमित शहाची कसोटी आहे. इथे एक मुख्यमंत्री बदलण्याचा विषय नाही आहे, मुद्दाच नाही तो. देवेंद्रला मुख्यमंत्रीपद दिलं पाहिजे किंवा भाजपला महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद दिलं पाहिजे अशातला मुद्दा नाही आहे. हा मुद्दा मुद्दा अँगल आहे त्याला. त्यामुळे आता भाजप आणि अमित शहा, मोदी काय निर्णय करतात, त्यांना भीती एकच आहे की आपण एकनाथ शिंदेना उठवलं मुख्यमंत्री पदावरून तर त्याला उद्धव ठाकरे एक उठतील, त्यांची इमेज वाढेल, सहानुभूती वाढेल, ही भीती आहे. आणि राजकारणात सारे दिवस सारखे नसतात. उद्या शिंदेचे अच्छे दिन, शिंदेचे अच्छे दिन आहेतच, पण उद्या शिंदेशी छेडछाड केली तर उद्धव ठाकरेंचे अच्छे दिन परत यायला फार वेळ लागणार नाही. आणि उद्धव ठाकरे हा जखमी वाघ आहे, जखमी वाघ, तो संधी शोधतोय. शिंदे शिंदेना जर हात लावला तर तर हा जखमी वाघ पुन्हा डरकाळ्या फोडणं सुरू करेल. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.